Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
शहरात Pokharna दुकानातच लफडीचा बाजार, कामगारानं लाखोचं सोनं केलं लंपास. शहरातील AH Pokharna jewellers या सराफ दुकानातून 57.22 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने चोरीला गेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणात करण अजय मिसाळ, राहणार बालिकाश्रम रस्ता, Ahilyanagar या दुकानातील कामगारावर संशय घेतला जात असून त्यानेच हे दागिने चोरल्याची कबुली तोफखाना पोलिसांसमोर दिली आहे. पोलिसांनी त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. न्यायालयाने त्याला 15 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणी दुकानाचे व्यवस्थापक पंकज अशोक कटारिया, वयवर्षे 36, राहणार सारसनगर, Ahilyanagar यांनी फिर्याद दिली आहे. 15 फेब्रुवारी 2025 रोजी स्टॉक तपासणी दरम्यान सोन्याचे काही दागिने दुकानातून गायब असल्याचे आढळून आले. सखोल चौकशीनंतर समोर आले की 13 फेब्रुवारी रोजी करण मिसाळ हा अचानक दुकानातून काम सोडून गेला होता. त्यामुळे त्याच्यावर संशय घेतला गेला. फिर्यादीने त्याच्याशी अनेकदा संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याने प्रतिसाद दिला नाही. अखेर त्यांनी बुधवारी 12 मार्च रोजी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी करण मिसाळ यास बोलावून चौकशी केली असता त्याने चोरीची कबुली दिली. त्याने चोरलेले दागिने शिवाजी पाटील नामक सराफाकडे मोडले असल्याची माहिती दिली. चोरीस गेलेल्या सोन्याच्या दागिन्यांची एकूण किंमत 5,30,831 रुपये असून यामध्ये झुबे, कानातील टॉप्स आदी दागिन्यांचा समावेश आहे. दरम्यान पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी करण मिसाळ याला अटक केली असून न्यायालयाने त्याला 15 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. अधिक तपास पोलीस अंमलदार संतोष गर्जे करीत आहेत. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24, Ahilyanagar.
English बोला आत्मविश्वासाने, प्रॉमिनंटच्या मार्गदर्शनाने. उत्कृष्ट इंग्लिश प्रशिक्षणासाठी आजच संपर्क करा 8600000069.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.